नमस्कार मंडळी, अ, श्री राम समर्थ सर्वांना. अ, तर मंडळी, आज आपण घेऊन आलेलो आहोत मिरज शहरातील श्री लंबोदर म्हणजेच गणेश तलाव गणपती. तर हा गणपती तलावाजवळ विराजमान असून अ, मिरजकरांसाठी शांततेचं आणि भक्तीचं केंद्र आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या गणेश मंदिराचा इतिहास आणि संस्थानकालीन स्थापना. तर मंडळी, मंदिरातील भक्तांचा अनुभव, गणेशोत्सव आणि पूजाविधी म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मंडळी, हे मंदिर पेशवेकालीन सतराशे नव्याण्णवमध्ये उभारले गेले. संस्थापक होते श्रीमंत गंगाधरराव गोविंद पटवर्धन, मिरज संस्थानचे अधिपती. तर पाहू शकता, मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आहे हे. तर आतमध्ये आपण आलेलो आहोत. तर हे मंदिर गणेश पेठेत बांधले गेले आणि स्थानिक लोकांनी श्रद्धेने तळ्यावरचा गणेश असे संबोधले. पाहू शकता तुम्ही. तर सन अठराशे एक मध्ये मंदिर स्थापनेचा अधिकार गोपाळ भट, रघुनाथ भट आचार्य यांना दिला गेला. मंदिरात पाहू शकता, खूप हे जुनं आणि प्राचीन मंदिर आहे. तर मंडळी, मंदिरात लाकडी सभामंडप, गाभारा, अंतराळ यांचा समावेश केला गेला आहे. तर बांधकाम मिरजेत आढळलेले प्राचीन खांब वापरले गेले आहेत. पाहू शकता, हा सभामंडप आहे. समोरच उदबत्ती लावण्याचे लोखंडी स्टँड आहे. तर मंडळी, मिरज पटवर्धन संस्थानिक यांच्या काळात हे मंदिर अधिक भव्य केले गेले. श्रीमंत गंगाधरराव बाळासाहेब यांनी सभामंडप उभारले. संस्थानिकांनी संस्थानिकांनी मंदिरात सातत्याने धार्मिक कार्यक्रम आणि उत्सव आयोजित केले. आपण आता पाहू शकता, बाजूचा परिसर पाहत आहोत आणि हे सभामंडपाचा पूर्ण असा हा एरिया आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही पालखी ठेवलेली जागा आहे. तर मिरजेतील लोक आणि आसपास भक्तांसाठी हे मंदिर श्रद्धास्थान आहे. पाहू शकता मंडळी, हे पण अगरबत्ती लावण्यासाठीचे लोखंडी स्टँड आहे. तर मंडळी, व्हिडिओ न स्किप करता पहा, खूप छान मंदिर आहे. तर आतमध्ये आपण गाभाऱ्यात गेलेलो आहोत, पाहू शकता तुम्ही.
आणि मंडळी, सुंदर अशी गणपतीची काळ्या पाषाणातील ही दगडी मूर्ती आहे, पाहू शकता तुम्ही. अतिशय सुरेख अशी ही गणपतीची मूर्ती आहे, पाहू शकता. आणि हा सभा मंडप आहे. खूप जुने मंदिर आहे मंडळी. आपण आता पाठीमागचा परिसर पाहणार आहोत या मंदिराचा. पाहू शकता, खूप जुनं असे हे प्राचीन दगडी बांधकाम आहे. गणेशोत्सव, संकट चतुर्थी येथे भक्तिपूर्ण वातावरण साजरे केले जातात. पाहू शकता, असा पूर्ण असा गणपती मंदिराचा परिसर आहे मंडळी. हा कळस आहे मंदिराचा. चारी बाजूनी वाड्या टाईप हे बांधकाम आहे आणि हे गोमु गोमुख आहे, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी, स्थानिक पटवर्धन परिवार आणि मिरजकरांची भक्ती आजही कायम आहे. या मंदिरामध्ये आल्यानंतर एक वेगळीच प्रसन्नता आपल्याला जाणवते आणि या मंदिरातील मूर्तीचे सौंदर्य इतके छान आहे की या मूर्तीकडे पाहूनच आपले मन प्रसन्न होते. आणि हा जो तुम्ही पाहत आहात तो गणेश तलाव आहे. या तलावावरूनच गणपतीला नाव पडले तलावाचा गणपती म्हणून. तर पाहू शकता हा तर शांत तलाव, आसपासची हरित भूमी आणि मंदिरातील लाकडी मंडप भक्तांना मन शांती आणि सकारात्मक ऊर्जा देतो. मित्रांनो, जर तुम्ही कधी मिरजमध्ये आला असाल तर तळ्यावरचा गणेश मंदिर नक्की भेट द्या. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Ganu स्कोप चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर कसा वाटला कमेंटमध्ये मला हा व्हिडिओ नक्की सांगा. पाहू शकता गणेश तलावाचा परिसर.